Narmade हर. पायी परिक्रमेचा आजचा 18वा दिवस. या 18वा दिवसाचा संपूर्ण व्हिडिओ आपण पहा. यामध्ये खूप उतार चढाव आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजेच मायेच्या किनाऱ्यावरून काही रस्ता आहे, काही डांबरी रस्ता आहे, काही हायवेवरून रस्ता आहे, काही पायवाट, असा संपूर्ण प्रवास या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आपल्याला घरबसल्या परिक्रमेचा अनुभव मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देत आहोत. Narmade हर. Narmade हर. सीताराम आश्रम इथून सकाळी 6:30 वाजता निघालो. खूप छान आश्रम होता. आश्रमामध्ये जेवायला, झोपायला, आंघोळीला गरम पाणी, सकाळी निघताना चहा, मस्त नाश्ता, सगळं व्यवस्था खूप छान होती. Narmade हर. Narmade हर. Narmade हर. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि काही मैया माझ्याबरोबर भजन म्हणत चाललेले आहेत. Narmade हर.
एक दिन के पीछे एक रात बना, तूने चांद और सूरज बना, या उनकी किरणों में घोड़ा धूरा, तो तूने चांद और सूरज, उनकी किरणों में घोड़ा दूरा। देखो चांद दूल्हा बना, चांद दूल्हा बना, रात ब्याने चली, रात चली, सितारों ने उनकी बारात सजाई, सितारों
ने उनकी बारात सजाई।
क्या प्रभु कैसी तूने रचाई, क्या प्रभु कैसी तूने रचाई। एक दिन के पीछे एक रात, एक दिन के पीछे एक रात, तूने पशु और पंछी बना, जीव जंतु का जोड़ा मिला, तूने पशु और पंछी बना, जीव जंतु का जोड़ा। ये देखो नांग नांगनी, देखो नांगनी, इस पुरुष की साथ स्त्री जात बांधी।
और प्रभु
रास रचाई, क्या प्रभु कैसी तूने रास रचाई, एक दिन के पीछे एक रात बनाई.
एकंदरीत या गीताचा अर्थ असा होतो की Narmade Har, दोन परस्पर विरोधी गोष्टी एकमेकास पूरक असतात.
नर्मदे.
जो श्री श्री गुरुशंकर, श्री श्री रविशंकरजी आपल्याला सांगतात की रात्र असेल तर दिवस असेल, सावली असेल तर ऊन असेल, तसं या गीताचा एकंदरीत अर्थ होता. Narmade Har, Narmade Har. Sheherao या गावामध्ये आता आम्ही आलेलो आहोत. हे गुजरातमधील एक छोटंसं गाव आहे शेहराव. आणि आता पुढे पोईचा या गावासाठी निघालेलो आहोत. Narmade Har. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. 6 किलोमीटर चालून झालेलं आहे आणि शेहराव नावाचं गाव पाठीमाग गेलेलं आहे आणि आता आम्ही पोईंचा या गावाकडे चाललेलो आहोत. Narmade Har. पोईंच्यापासून निळकंठधाम जवळच आहे, ज्याची आपण पूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, वेळ मिळेल तसं. Narmade Har. आम्ही आता समुद्राच्या बाजूला चालत असल्यामुळं वातावरण दमट झालेलं आहे आणि त्याच्यामुळं घाम जास्त येतो आहे. मागे थंडी होती, इथं गरम होते. Narmade Har, Narmade Har. कालपासून जवळजवळ 50 एक किलोमीटर चाललो, परंतु केळी आणि कपाशी ही दोनच पिकं आहेत. Narmade Har. अनेक ठिकाणी केळी काढली जाते. मी आता काही शेतकऱ्यांना विचारलं काय भाव आहे, तर ते बोलतात 3-4 रुपये किलो कच्ची केळी. 3-4 रुपये किलो हा भाव खूपच कमी, परंतु खूप 50-60 किलोमीटर सगळं केळीच्या शेतीत. Narmade Har. हे पहा, त्याचं कमळ केवढं मोठं आहे. Narmade Har.
Narmade Har, Narmade Har. घड पण खूप मोठा आहे, वजन येत असेल पण परवडत नसेल अजिबात. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे 8 वाजलेत, 10 किलोमीटर चालून झाले आणि नाश्त्याला फक्त केळी होती. दणकून 4-5 केळी मी खाल्ल्यानंतर तर एनर्जी आलेली केळीनी. आणि आता पुढे पोईंच्या या गावाकडे मी आता रवाना झालेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या प्रवासात आता सगळी लोक ओळखीची झालेली आहेत. कोणीतरी मागे पुढे थांबलेला असतो, कोणी मागच्या आश्रमात, कोणी पुढच्या आश्रमात. परंतु एखाद्या ठिकाणी थांबलं नाश्त्याला वगैरे तर नक्कीच आपल्याला ओळखीचे लोक मिळतात. प्रत्येक दिवशी नवी लोकं असली तरी आता मागचे 2-3 मुक्काम आणि पुढचे 2-3 मुक्काम हे कधी ना कधी आपण 17 दिवसामध्ये एकदा तरी भेटलेलं असतं. आणि त्याच्यामुळं खूप ओळखीचे लोक आता भेटायला लागले, कारण 17 दिवसात प्रत्येक मुक्कामाला वेगवेगळी माणसं असतात, ते सगळीच ओळखीची झालेली असतात. आणि केळीचा पट्टा काय संपत नाही, खूप केळीच्या मधून चाललो, 50 किलोमीटर केळीच होती फक्त. नर्मदे हर, नर्मदे हर. हा असा बोर्ड पाहिला आणि खूप भारी वाटलं. संत ज्ञानेश्वर मा नर्मदा सेवा आश्रम. इकडे संत ज्ञानेश्वर मा नर्मदा सेवाश्रम इकडे जवळच दिसतं, परंतु मी पुढे जावं लागेल मला. नर्मदे हर, नर्मदे हर. काही ठिकाणी खूप कंटाळवाणा रस्ता मिळतो. रस्ता खूप सुंदर आहे, पण मागे पुढे परिक्रमावासी नसले आणि वस्ती नसली तर मग एकट्याला थोडा कंटाळवाणा रस्ता वाटतो. नर्मदे हर. पण सपाट आणि हायवे असल्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. नर्मदे हर, नर्मदे हर.
हायवे सोडल्यानंतर आणि एक हायवे क्रॉस केल्यानंतर मी एका छोट्याशा मार्गावर आलेलो आहे. इथून नीलकंठेश्वर, नीलकंठधाम हे 3 किलोमीटर आत आहे आणि परत 3 किलोमीटर पाठीमागे यायचं असं मला एकाने सांगितले असल्यामुळं मी नीलकंठधामला गेलो नाही. परिक्रमा मार्ग हाच आहे. काही लोक नीलकंठधामवरून पण येतात, परंतु मी मधला मार्ग निवडलेला आहे. Narmade Har. 18 kilometre चालल्यानंतर हा असा मधला दोन टेकड्यांच्या मधला मार्ग लागलेला आहे. साधारणपणे शेतामध्ये जाणारे रस्ते असे असतात, असा हा मार्ग आहे. Narmade Har. आणि आता मी जेवण घेऊन मग पुढे जाणार आहे. आता आश्रम शोधायला सुरुवात करावी लागेल, म्हणजे आपल्याला 11 वाजेपर्यंत आश्रम मिळेल. Narmade Har. Narmade Har. शेताच्या एका कोपऱ्यावर, एका टेकडीवर हा जलाराम आश्रम आम्हाला भेटला आहे, जिथं आम्हाला जेवण मिळेल अशापेक्षा. Narmade Har. 20 kilometre सकाळी चालल्यानंतर आम्ही इथं पोचलेलो आहोत. Narmade Har. Narmade Har. Jalaram Ashram. Narmade Har. Narmade Narmade Har. Narmade Har. अशी हात जोडून ते लोक आपल्याला बोलवतात. आणि यांच्याकडं गाई आहे मस्त, छान छान एकदम गाई. Narmade Har. Narmade Har. जेवल्यानंतर एक थोडंसं चालल्यानंतर ओढ्यातून लगेच एक कर्जन नावाची नदी आलेली आहे, जी नदी आपल्याला नावेने पार करावी लागेल. आणि ही समोर आहे तो संगम आहे. नर्मदाबाई याला इथं ती नदी भेटते. आणि हे काही परिक्रमावासी आता नावेतून पलीकडे गेलेले आहेत. तर नाव लागलेली आहे आणि आपल्याला नावेतून पलीकडे जावं लागेल. नावेतून आपल्याला पलीकडे जायचं. Narmade Har.
Narmade Har. Narmade Har. आता त्या पलीकडं नावेमधून आम्हाला नेतात. Narmade Har, Narmade Har. हे थोडंच आहे, हे काय लगेच लागलं. Narmade Har. असं बोटीने काही ठिकाणी आपल्याला पार करावं लागतं. ही कर्जन नावाची नदी आहे, त्याच्यातून आम्ही आता पाण्यातून येण्याऐवजी बोटीने आलेलो आहे. पाण्यातून येणे शक्य नव्हतं, थोडी खोल नदी आहे, कारण इथं संगम आहे, तर नदी मोठी होती, त्याच्यामुळं संगमामधून आम्ही आता पुढच्या दिशेने पाटणा या गावाला चाललेलो आहे. Narmade Har, Narmade Har. आणि ही आहे नर्मदा मैया, पुढे जी आपल्याला दिसते ती ही कर्जन नदी इथं.
यात्रा करा देना भैया. बस क्यों भैया, माँ को बोल रहा हूँ मन की अच्छी यात्रा करा देना बस.
मन की अच्छी यात्रा का ही कर्जन नदी आहे आणि ही इथं नर्मदा मैयामध्ये संगम झालेला आहे.
हाँ हाँ, संगम जल, संगम जल तो भरना चाहिए.
संगम जल भरना चाहिए था.
और हमारे को दिख रहा है.
Narmade Har, हे हर. हे विराट रूप पाहतोय आपण आता नर्मदा माईचं. खूप मोठी नदी ही या ठिकाणी झालेली नर्मदा मैया, खूप मोठी. Narmade Har, दे हर. दुपारचे 1 वाजलेले आहेत, ऊन झालेलं आहे खूप आणि आम्ही किनाऱ्यावरून चाललेलो आहोत. नाही तर खूप मोठं स्वरूप, म्हणजे विस्तृत असं मोठं स्वरूप आहे. जवळजवळ 1.5 किलोमीटरचं पात्र आहे. खूप मोठी नर्मदा माई इथं मोठ्या स्वरूपात दिसते. ही नर्मदा मैया आता नोव्हेंबर महिन्यामध्ये पण खूप पाणी, ज्यावेळी पावसाळ्यात वाहत असेल तर खूपच जोरदार पाणी असेल. हे पहा आता वरचा तट, एवढा उंच तट आहे, खूप उंच तट आहे आणि आम्ही एवढे खाली आहोत.
आणि याच्याही पण खाली पाणी आणि तसंच त्याही बाजूला आहे. हे खूप मोठी इथं पाण्याची धारा असेल. आत्ताही पलीकडे जाता येत नाही, इतकं मोठं पाणी. पावसाळ्यात खूपच भयानक परिस्थिती असेल. अकराळ विक्राळ रूप घेऊन मैया इथून वाहत असेल. Narmade Har, Narmade Har. आपण आताच एक संगम पार केला, तिथून 2 किलोमीटर पुढे आला असेल तर आपण हां तर दुसरा हा ओढा असू शकतो किंवा नदी असू शकते, परंतु दुसरा संगम आपण इथे आता पाहतो. हा नर्मदा मैयात आलेला संगम आहे. हा कदाचित छोटा ओढा असेल. Narmade Har. तर उतरायला जागा आहे का हे पाहायला लागेल आणि मग पलीकडे जायला लागेल. Narmade Har, Narmade Har. इथून उतरून आपल्याला पलीकडे जायचे. Narmade Har, हे हर. काही ठिकाणी आपल्याला असं गुच्छचा गुच्छ परिक्रमावासींचा मिळतो, म्हणजे खूप परिक्रमावासी भेटतात आणि काही वेळेस एकट्यालाच चालावं लागतं. अशी आहे परिक्रमा. Narmade Har, Narmade Har. आता पटना गावामध्ये मी आलेलो आहे. पटना, गुजरात. आणि इथून पुढे 4 ते 5 किलोमीटर चालून मी संध्याकाळच्या विश्रांतीच्या आश्रमावर जाईल. हे पटना गाव आहे, जुनी बांधकाम आहेत आणि माडीची घर आहेत सगळी. हे पण एक जुनं बांधकाम. पुण्यात वाडे होते तशा प्रकारचे वाडे आहेत, मागेही तसेच वाडे आहेत. Narmade Har. बरेच वाडे आहेत, जुन्या काळचे वाडे. तसेच काहींनी डेव्हलप केलेत, काहींनी असं RCC केलं आहे. तर हे जुनं काम आपल्यासमोर एक खूप छान असा जिना त्या ठिकाणी दिसतोय. तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा जुन्या काळचा लाकडी जिना.
आणि खूप छान चौकटी, ओसरी, सगळं लाकडातलं काम आहे. Narmade हर, Narmade हर. माप ठेवण्यासाठी.
50 है इसका, 50 50।
हाँ, एक में 50 है, एक जहाँ लगा है वो 50 का.
हाँ, एक में 50, वो 50 का है।
अच्छा, ऐसा 50 50 क्या माप.
ये 50, ये 50, ऐसे गिनती है।
हां, मापासाठी 50 50च्या मापासाठी ते ठेवलेलं आहे. Narmade हर. श्री दादा गुरु येणार म्हणून तंबूचं काम चालू आहे. Narmade हर. खूप मोठं काम आहे दादा गुरूंसाठी. Narmade हर, ए हर. आता मी एका हायवेवर आलेलो आहे. हा स्टेट हायवे गुजरातचा, नंबर माहिती नाही, परंतु आता हायवेने पुढे जायचं. हायवेला चालायला थोडा कंटाळा येतो, कारण डांबरीकरण असतं, ऊन जास्त लागतं. हायवेने चालायला पेक्षा मयाच्या किनाऱ्यावरून चालायला मजा येते, किंवा पगदंडी मार्ग असेल म्हणजेच पाऊलवाट असेल तरी खूप बरं वाटतं, परंतु हायवेला चालायला थोडासा कंटाळवाणा येतो. Narmade हर, Narmade हर. हरिओम सेवाश्रम सिसोद्रा ओरी वरखड या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत आणि इथं आजचा मुक्काम करावा असं मला वाटतंय. जागा व्यवस्थित आहे, सोय सगळी आहे, म्हणून आज मी इथं मुक्काम करेल. Narmade हर, Narmade हर. काही परिक्रमावासी माझ्या अगोदर येऊन बसलेले. Narmade हर, Narmade हर. मी हरिओम आश्रममध्ये थांबलेलो आहे आणि मला.